श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आणि माझा उपवास होता, तर मी भगर करून खाल्ली होती. तर मी त्याच्यासाठी एक वाटी व भगर कट करून घेतलेले, बटाटे, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं थोडंसं मोठं मोठं असं कूट करून घेतलेलं आहे ते बनवण्यासाठी. आणि जी भगर आहे ती भाजण्यासाठी थोडंसं तूप घेतलं आहे. ते तूप घालून मी ते भगर छान अशी भाजून घेतली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये भा त्याचा कलर पण चेंज होतो आहे. छान असं भाजून घेतलं तर ते चांगलं पण टेस्टी पण लागतं. मी ते भाजून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कलर कसा चेंज होतोय त्याचा. ते भाजून झाल्यानंतर मी त्याच पातेल्यामध्ये तेल टाकलं. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये जी कट करून घेतलेली आपण जी हिरवी मिरची होती ती हिरवी मिरची पण घातली. हिरवी मिरची छान अशी भाजून घेतली पूर्णपणे, त्याला चट म्हणजे डाग येईपर्यंत. ते भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण कट केलेले बटाटे होते ते बटाटे घातले. बटाटे पण छान असे परतून घेतलेत त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली कच्चंच बटाटा घातलेला आहे तर त्याच्यामध्ये शिजायला टाईम लागतो, म्हणून ते थोडंसं तेलामध्ये परतून घेतलं. आणि बटाटे परतल्यानंतर त्याच्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट होतं ते मी थोडंसं मोठं मोठं ठेवलं होतं, असं बारीक नव्हतं केलं, कारण ते पूर्ण बारीक झालं तर टेस्ट पण नाही लागत, म्हणून थोडंसं मोठं मोठंच ठेवलं होतं. तर ते शेंगदाण्याचं कूट होतं ते पण मी त्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि ते घालून झाल्यानंतर ते पण छान असं हलवून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी लागेल असं थोडंसं पाणी घातलं. माझ्याकडून थोडंसं पाणी जास्तच पडलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं जी भगर होती थोडी जास्तच ओली झाली होती, म्हणजे जास्त शिजलेली होती. तर हिशोबाने मी पाणी वगैरे टाका, तुम्ही जर बनवत असाल तर तुमच्या प्रमाणाने पाणी टाकून घ्या. मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं, त्याच्यामध्ये मी मीठसुद्धा टाकलं चवीप्रमाणे. आणि मीठ जे आहे ते मी उपवासाचंच वापरते, जे पांढरं मीठ आहे ते नाही वापरत. आणि हे पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर जे काही भगर आपण भाजून घेतलेली होती ती भगर मी याच्यामध्ये घालून घेतली आहे, टाकली आहे. आणि त्याच्यानंतर त्याला छान अशी उकळी येते, शिजेल. ॲक्च्युली शिजल्यानंतरचा जो व्हिडिओ होता तो माझ्याकडून कुठेतरी स्किप झाला आहे, तुम्हाला नाही सापडत आहे का, झालाच नाही रेकॉर्ड, I don't know, तो नाही सापडत आहे. तर बस इथपर्यंतचाच व्हिडिओ आहे. कशी वाटली मी केलेली भगर ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.